तर नमस्कार मित्रांनो, जर तुमचा राशन दुकानदार तुम्हाला कमी राशन देतो आणि म्हणतो की वरून एवढंच राशन येतं तुमच्या नावावर, तर तुम्ही फक्त दोनच मिनिटात तुमच्या मोबाईलमधून चेक करू शकता की तुम्हाला वरून किती राशन येतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे माहितीशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्यात पहिला तुम्हाला क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. क्रोम ब्राउझर आल्यावर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे महा गो इन, महा फूड गो इन फॉ महा फूड गो इन. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिली आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला इकडं थोडंसं स्पीक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे खाली ऑनलाईनचं ऑप्शन दिसत असेल, जसं की मी झूम करत आहे ऑनलाईन सेवा म्हणून. त्याखाली पहिलं ऑप्शन जे आहे ऑनलाईन रास्त भाव दुकान आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. त्यानंतर थोडं तुम्हाला झूम करायचं आहे. लिहिले बघा ऑनलाईन रास्त भाव दुकाने धान्यपूर्ती आणि एबीसी सर्व जिल्हे न्यू, सर्व जिल्हे न्यू जिल्हे ना, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर थोडंसं लोड घेईल. त्यानंतर ते झूम करायचं आहे थोडं. आणि हे जे आहे ना राशनचं गव्हर्नमेंट वेबसाईट आहे. झूम केल्यानंतर इथे आर सी डिटेल्स म्हणून एक ऑप्शन दिसत असेल, मी ज्याच्यावर ॲरो करत आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर बघा तुमच्यासमोर असा न्यू पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथं थोडंसं झूम करायचं आहे आणि इथे लिहिले बघा आर सी नंबर म्हणून. इथे तुमच्या रेशन कार्डवरचा जो बारा अंकी आर सी नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सबमिट बटन दिसत असेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे राशन कार्डची तुमच्या पूर्ण डिटेल येते, तुमच्या घरातले मेंबर्स ते सर्व दिसतात इथे. तुम्हाला जरा खाली ढकलायचं तुम्हाला इथं जर खाली ढकलला तर तुम्हाला इथे दाखवत आहे की तुम्हाला इथं गहू किती मिळणार आणि तांदूळ किती मिळणार. तर पहा आम्हाला इथे बारा किलो गहू आणि आठ किलो तांदूळ मिळत आहे. आणि जर तुमचा राशन दुकानदार तुम्हाला हे दाखवल्यावर जर राशन देत नसेल तर कमेंट करा, मी त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ नक्की बनवेन. धन्यवाद.